मित्रांनो, महाराष्ट्र शासनाचा सन 2024-25 या वर्षाचा अतिरिक्त अर्थसंकल्प विधानसभेत सादर करण्यात आलेला आहे आणि हा अर्थसंकल्प सादर करताना उपमुख्यमंत्री श्री अजित पवार यांनी विविध योजना या राज्यातील नागरिकांसाठी लागू केलेल्या आहेत आणि याच योजनेपैकी एक असलेली योजना मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना. या योजनेअंतर्गत नेमका कुणाला लाभ मिळणार आहे याविषयीची महत्त्वाची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर बघा मित्रांनो, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना या अंतर्गत स्वयंपाकासाठी वापरल्या जाणाऱ्या इंधनाचा आणि महिलांच्या आरोग्याचा फार जवळचा संबंध असतो. त्यामुळेच या महिलांना स्वच्छ इंधन पुरवणे ही राज्य शासनाची जबाबदारी आहे आणि LPG गॅसचा वापर या दृष्टीने सर्वात सुरक्षित असल्याचे मत अजित पवार यांनी व्यक्त केलेलं आहे. आणि आता त्यासाठीच गॅस सिलेंडर प्रत्येक घराला परवडेल यासाठी वर्षाला प्रत्येक पात्र कुटुंबाला 3 गॅस सिलेंडर मोफत देणारी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना घोषित करण्यात आलेली आहे. मित्रांनो, ही योजना पर्यावरण संरक्षणाला सहाय्यभूत ठरेल आणि या अंतर्गत एकूण 52,16,412 लाभार्थी कुटुंबियांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. म्हणजेच राज्यातील 52,16,412 महिलांना मोफत गॅस सिलेंडर मिळणार आहेत वर्षाला 3. मित्रांनो, या योजनेचा लाभ हा ज्या कुटुंबाकडे BPL ration card अर्थात पिवळं आणि केशरी रेशन कार्ड असणाऱ्या महिलांना वर्षाला 3 सिलेंडरचे पैसे थेट त्यांच्या बँक खात्यामध्ये मिळणार आहेत. अशा प्रकारची लाभार्थ्यांची पात्रता आहे. मित्रांनो, या योजनेचा GR लवकरच निर्गमित होईल किंवा अतिरिक्त सूचना या योजनेविषयीच्या प्राप्त होतील. त्या प्राप्त झाल्यानंतर अधिकची माहिती सर्वप्रथम आपल्या GR and tech education या यूट्यूब चॅनलतर्फे सर्वांना पुरवण्यात येईल. त्यामुळे आत्ताच आपले GR and tech education या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.